नवरचना विद्यालयामध्ये क्रीडा उमंग पारितोषिक वितरण मोठ्या दिमाखदार वातावरणात संपन्न झाले. आपली मेहनत, जिद्द आपल्याला यशाकडे नेते, असंही यावेळी उपस्थितांनी सांगितलंय. शिक्षणाबरोबरच संस्कारांची शिदोरी महत्वाची असते. आईवडिलांची स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी ही आपलीच असते व यातूनच मेहनत आणि जिद्द आपल्याला यशाकडे नेते. शिक्षणाबरोबर संस्कारही तितकेच महत्वाचे आहेत, असं प्रतिपादन श्रीमती पूजा जाधव यांनी या कार्यक्रमावेळी केले. महाराष्ट्र समाजसेवा संघ संचलित नवरचना माध्यमिक विद्यालयाचा पस्तीसावा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ नवरचना विद्यालयाच्या प्रांगणात संपन्न झाला. विद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी श्रीमती पूजा जाधव, खेळाडू व कायदेतज्ञ श्रीमती माधुरी पाटील, अभिनेत्री हे या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. यावेळी शैक्षणिक वर्षात अभ्यास, खेळ, स्पर्धात्मक परीक्षा व शालांत परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन गौरविण्यात आलं. एमसीएफच्या विद्यार्थ्यांनी लाठीकाठी, मार्च पास, लेझिम या प्रात्यक्षिकांचं सादरीकरण केलं. ऑपरेशन सिंदूर हे नाट्य यावेळी विद्यार्थ्यांनी सादर केलं. संस्थाध्यक्ष सुधाकर साळी यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. सचिव शांताराम आहिरे, सहसचिव पंकज पवार, कोषाध्यक्ष निरंजन ओक, कार्यकारिणी सदस्य निलेश ठाकूर, कीर्ती सावंत, अशोक बाविस्कर, नरेंद्र गंगाखेडकर, चंद्रकांत धामणे, निमंत्रित कार्यकारिणी सदस्य पुरुषोत्तम ठोके, मुख्याध्यापक विजय जाधव, पर्यवेक्षिका प्रज्ञा कुलकर्णी, प्राथमिक मुख्याध्यापिका डॉक्टर शीतल पवार, बालवाडी मुख्याध्यापिका अलका गाजरे, इंग्रजी माध्यम मुख्याध्यापिका रजनी शर्मा, रचना विद्यालय मुख्याध्यापक किशोर पालखेडकर, शाळा व्यवस्थापन सदस्य चंद्रकांत धामणे, शाळेचे पंतप्रधान श्रेया विस्पुते, उपपंतप्रधान आदित्य गिरासे आदी यावेळी उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी भाऊसाहेब बोराडे, नाशिक.